हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण मिसळची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, ही जाळी घेतलेली आहे, ती गॅसवरती गरम करायला ठेवून द्यायची. त्याच्यावरती आपण मधून कट केलेले 3 कांदे ठेवून घ्यायचे, अर्धी वाटी खोबरं, अर्धी नाही चतकोर वाटी खोबरे ते अर्धा टोमॅटो हे पण भाजून घ्यायचं आपण. फुल गॅस करून भाजून घ्यायचं आपण. दोन्ही साईडनं शेकून घ्यायचं छान. कांद्यांना पलटी करून घ्यायचं. आता आपलं खोबरं भाजलेलं आहे, आपण काढून घेऊया. आपले कांदे आणि टोमॅटो भाजत आहे. आपण ह्या साईडला कुकर ठेवलेला आहे तापत. अर्धा तांब्या पाणी आपण जी मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. शिजताना त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडंसं मीठ, छोटा अर्धा चमचा. शिजताना त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडंसं मीठ, छोटा अर्धा चमचा. आपण झाकण लावून घेणार आहोत आणि एक शिट्टी काढून घेणार आहोत. आता आपले कांदा आणि टोमॅटो भाजून झालेले आहेत. आपण गॅस बंद करून घेऊया. थंड करून ते वाटण वाटून घेऊया. लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 2 हिरव्या वेलची, 4 लाल मिरची, 6 लवंगा, 10 ते 12 मिरे, 1 चमचा बडी, 1 चमचा जिरे, 1 मोठा चमचा धने, हे सर्व भाजून घ्यायचे.
थंड झाल्यानंतर आपण हे जे बारीक पूड करून घेणार आहोत. आपण त्याच तव्यामध्ये 10 ते 12 गॅसवरती भाजून घेतलेलं खोबरं, 1 इंच आलं, आपण गॅसवरती भाजून घेतलेला कांदा, कोथिंबीरचे देठ एक 5 मिनिट भाजून घ्यायचे परत. आता आपले भाजून झालेलं आहे, आपण गॅस बंद करून घेऊया. आपण जो सुका मसाला घेतला होता तो वाटून घेणार आहोत. आपले सर्व मिक्सरच्या जारमध्ये टाकून झालेलं आहे. आपण झाकण लावून बारीक करून घेऊया. आता आपण हे वाटण छान बारीक करून घेतलेलं आहे, छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण मिसळसाठी मटकीची आमटी करूया. आता आपण चेक करूया मटकी शिजली का. आता आपली मटकी छान शिजलेली आहे. यातली मटकी काढून ठेवूया थोडीशी. आपण कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आपण फोडणी करणार आहोत मटकीच्या आमटीच्या. 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडून द्यायची. त्याच्यामध्ये लगेच जिरं, कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आपण जे वाटण घेतलेलं आहे वाटून ते टाकून घेणार आहोत. आपलं वाटण टाकून झालेलं आहे, ते छान परतून घ्यायचं. 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद, छोटे चमचे आहे त्याचे 2 चमचे मीठ, मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्याला तेल सुटलेलं आहे साईडनं. आपण त्याच्यामध्ये शिजवून घेतलेली मटकी टाकून घेणार आहोत. ते हलवून घेणार आहोत. जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं पाणी ओतू शकतो आपण. थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पण जो मिसळचा मसाला बनवला होता त्याच्यामधला छोटे 2 चमचे मसाला टाकून घेणार आहोत.
भरपूर अशी कोथिंबीर. आता आपले मिसळला उकळी आलेली आहे. आपण 5 ते 10 मिनिट घेणार आहोत. आता आपण मिसळची थाळी तयार करणार आहोत. हे मटकीची आमटी, ही मिठाची मटकी, फरसाणा, त्याच्यासोबत खाण्यासाठी कांदा, दह्याची वाटी, त्याच्यावर पिळण्यासाठी लिंबू, आपण 2 पाव घेतलेले, आपण मध्ये स्पून. आपली मिसळ थाळी तयार झालेली आहे.